ग्रामीण पोलीस मेहरबान झालेल्या भगतच्या मटका अड्ड्यावर अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांची मोठी कारवाई. गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या व ग्रामीण पोलिसांना दिसत नसलेल्या मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील भगत यांच्या मटका अड्ड्यावर अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी धाड टाकून मोठा मुद्देमाल जप्त केलेला आहे. मिरज सुभाषनगर हुले प्लॉट येथे मटका बुकी अड्ड्यावर SANGLI अप्पर पोलीस पोलीस अधीक्षक रितू खोकर आणि मिरज ग्रामीण पोलीस ठाणे यांनी संयुक्तरित्या छापा मारला आहे. आज सायंकाळी पोलीस फौजफाटा सुभाषनगर येथे अड्ड्यावर दाखल झाला होता. यावेळी पोलिसांनी मटका बुक्की चालक यांच्यासह दीड लाखाच्या आसपास रोख रक्कम, मोबाईल, कॉम्प्युटर, प्रिंटर, जुगाराचे साहित्य, सोळा दुचाकी वाहने यांच्यासह पंचवीस जणांना ताब्यात घेतले आहे. रात्री उशिरापर्यंत मिरज ग्रामीण पोलीस येथे ठाणे येथे गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.